एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, त्यांना कुणी हलवू शकत नाही, प्रताप सरनाईक यांचा दावा. तर ज्या दिवशी अमित शहा नसतील त्या दिवशी त्यांच्या टेकड्याही राहणार नाही, राऊतांचं टीकास्त्र. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बोलावली मुंबईच्या पदाधिकाऱ्यांची बैठक. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती आखणार. नागपूरमध्ये गुढीपाडव्याला पंतप्रधान मोदी आणि मोहन भागवत एकाच व्यासपीठावर येण्याची शक्यता. पंतप्रधान कार्यालयाकडून निमंत्रणाला मान्यता मिळाली, सूत्रांची माहिती. दिल्लीमध्ये पुन्हा महिला राज, रेखा गुप्ता यांनी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ. सहा आमदारांचं पहिलं मंत्रिमंडळ. पीएफचे पैसे युपीआय वरून काढता येणार, तीन महिन्यांमध्ये सुविधा होणार सुरू. ईपीएफओची एनपीसीआय सोबत चर्चा. राज्यभरात नर्सचं आंदोलन, विविध प्रलंबित मागण्यांसाठी कामबंद, रुग्णसेवेवर परिणाम.
युनियन.
मुंबईकरांच्या वडापाव आणि पावभाजीवर संक्रांत. लाकूड आणि कोळसांबी कोळसाबंदीमुळे बेकरीत पावच बनणार नाही, रोज बेरोजगारीही वाढणार. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत आज बांगलादेश विरुद्ध भिडणार. दुबईमधील सामन्यावर पावसाचं सावट. ॲपलचा स्वस्त आयफोन भारतात लॉन्च. आयफोन सिक्स्टीन ई ची किंमत साठ हजार रुपये.